बीड जिल्हा मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांपैकी क्षेत्रफळानं सगळ्यात मोठा जिल्हा. बीड जिल्ह्याला ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. पण सध्या बीड जिल्हा राज्यात विविध कारणांनी चर्चेत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर बीडमधील विशेषतः परळीतील अनेक प्रकरणं समोर आली. अवैध राखेचा व्यवसाय, खंडणी आणि गुंडगिरी अशा वाढत्या गुन्हेगारीमुळे परळीसह बीड जिल्हाही बदनाम झाल्याची चर्चा झाली. मस्साजोग प्रकरणातून सुरेश धस बीड जिल्ह्याची बदनामी करतात असा आरोप पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी केला होता. तेव्हा मी बीड जिल्ह्याची बदनामी करत नाही, मी फक्त परळी आणि परळी पॅटर्नबद्दल बोलतो. तुमची परळी बदनाम होते, आमचा बीड जिल्हा शाबूत आहे, आमचं आमचं व्यवस्थित चाललंय, अशा शब्दात आष्टीचे आमदार सुरेश धसांनी पंकजा मुंडेंना उत्तर दिलं होतं. पण सध्या आष्टी तालुक्यातील एका हत्या प्रकरणाचीही जोरदार चर्चा होते. आष्टीत 3 सख्ख्या भावंडांना मारहाण करण्यात आली असून यातील दोघांचा मृत्यू झालाय. यामुळे आता आष्टीतल्या या हत्या प्रकरणानं पुन्हा एकदा बीड जिल्ह्याला टार्गेट केलं जात आहे. आष्टीतलं हे प्रकरण नक्की आहे काय? इथे 2 भावांची हत्या कशी करण्यात आली, त्यामागची कोणती कारणं सध्या सांगितली जात आहेत, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आष्टी तालुक्याच्या हातोळण गावात राहणारे अजय भोसले, भरत भोसले आणि कृष्णा भोसले हे तिघही सख्खे भाऊ. हे तिघही जण गुरुवारी तुळजापूरला देवदर्शनासाठी चालले होते अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली. तेव्हा हातोळण गावापासून 8-10 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाहिरा गावात भोसले बंधू गुरुवारी दुपारपासून होते. त्यांच्यासोबत त्यांचे इतरही मित्र होते. त्यांची गाडी वाहिरा गावातून निघत असताना रात्री एका माणसानं त्यांची गाडी थांबवली. मलाही तुम्ही जात असलेल्या दिशेनंच जायचंय, त्यामुळे मला तुम्ही सोडाल का, असं त्यानं भोसले बंधू आणि त्यांच्या मित्रांना विचारलं. तेव्हा गाडीत जागा नसल्यानं त्या माणसाला भोसले आणि त्यांच्या मित्रांनी नकार दिला. त्यावेळी तो माणूस त्यांना गाडीतून घेऊन जाण्यासाठी सारखी विनंती करत होता. त्यामुळं भोसले बंधू आणि त्यांची गाडी तिथेच थांबली. पण हा सगळा त्यांची गाडी थांबवण्यासाठी केलेला एक प्लॅन असल्याचं पुढच्या क्षणी समोर आलं. भोसले बंधूंच्या मागावर असलेले लोक तिथे अंधारात दबा धरून बसले होते. योग्य संधी साधून अंधारात लपलेले हल्लेखोर बाहेर आले आणि त्यांनी भोसले बंधूंसह त्यांच्या मित्रांवर हल्ला चढवला. लाकडी काठी, कुऱ्हाड, चाकू, लोखंडी पाईप अशा हत्यारांनी अजय भोसले, भरत भोसले आणि कृष्णा भोसले या तिन्ही भावांसह त्यांच्या मित्रांना मारहाण करायला सुरुवात झाली. त्यांना मारहाण करणाऱ्यांची संख्या 25 ते 30 इतकी होती असं सांगितलं जात आहे. या हल्ल्यात अजय आणि भरत भोसले या दोन्ही भावांचा मृत्यू झाला. या दोघांचेही मृतदेह वाहिरा गावातील रस्त्यावर फेकून देण्यात आले होते. तर त्यांचा तिसरा भाऊ कृष्णा भोसले या हल्ल्यात गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर अहिल्यानगर इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हल्ल्यानंतर भोसले कुटुंबियांनी टाहो फोडल्याचं पाहायला मिळालं. या कुटुंबातील महिलांसह इतर सदस्यांनी भोसले बंधूंना न्याय मिळवून देण्याची मागणी केली. यावेळी त्यांचे कुटुंबीय आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळालं. आम्हाला बदला हवाय, आम्हाला धन दौलत द्रव्य काही नकोय. आमची पोरं मिळेल ते काम करून कुटुंब चालवत होती. आता आमची छोटी छोटी लेकरं उघडी पडलीत.
त्यामुळं आम्हाला बदला हवाय, दुसरं काहीही नको, असं त्यांच्या कुटुंबियांकडून सांगितलं जात आहे. दरम्यान भोसले बंधूंवर किरकोळ कारणातून हल्ला झाल्याची माहिती मिळते. या प्रकरणात आंभोरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या हल्ल्यामागचं कारण आता पोलिसांकडून शोधण्यात येत आहे. या प्रकरणी आंभोरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून 7 संशयित आरोपींना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलंय. या हल्ल्याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही, त्याबाबत पोलीस तपास करतायत. पण याबाबत पोलिसांच्या तपासात प्राथमिक माहिती समोर आल्याचं सांगितलं जात आहे. हत्या करण्याच्या हेतूनच आरोपींकडून हा हल्ला करण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी सांगितलेल्या माहितीनुसार मृत अजय भोसले आणि भरत भोसले यांच्यासह त्यांच्या सोबत असणारे इतर जण आणि त्यांना मारहाण करणारे आरोपी हे सगळेच पारधी समाजातील असून एकमेकांचे नातेवाईक आहेत. तसंच ते सराईत गुन्हेगार आहेत. त्यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. त्यांच्यावर सोलापूर नगर इथे विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आलेत. यामध्ये जबरी चोरी, दरोडा अशा गंभीर गुन्ह्यांचाही समावेश आहे. तसंच त्यांच्यामध्ये विविध कारणांवरून सतत वाद होत होते. दरम्यान 2 वर्षांपूर्वी मृत भोसले बंधू आणि आरोपींमध्ये सतत भांडणं होत होती. या वादातूनच भोसले भाऊ हातोळण येथून वाहिरा गावातल्या पारधी वस्तीत गेले होते. तिथे पुन्हा त्यांच्यात वाद झाला. त्यातून 10 जणांनी भोसले बंधूंवर जीवघेणा हल्ला केला. त्यात अजय आणि भरतचा मृत्यू झालाय, तर कृष्णा गंभीर जखमी आहे. या प्रकरणी पोलिसांनी 10 जणांवर 307 आणि 302 कलमांनुसार गुन्हा दाखल केलाय. यातील 7 जणांना अटक करण्यात आली असून इतर 3 आरोपींचा शोध सुरू असल्याचं API Salve यांच्याकडून सांगण्यात येत आहे. एकीकडे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण राज्यात गाजतंय. या प्रकरणातल्या आरोपींवर मोक्कांतर्गत कारवाई केली जाते. या सगळ्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातल्या वाढत्या गुन्हेगारीवरून प्रश्न निर्माण केले जात आहेत. बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाल्याचंही सांगितलं जात आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या कुटुंबियांकडून आणि सर्व पक्षीय नेत्यांकडून आंदोलनं केली जात आहेत. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणून आरोप झालेल्या वाल्मिक कराडच्या कुटुंबीय आणि समर्थकांनीही आंदोलनाचं शस्त्र उगारलंय. पण आता आष्टीमध्ये भोसले बंधूंच्या झालेल्या हत्येमुळे त्यांच्या कुटुंबियांनीही त्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. आम्हाला बदला हवाय असं त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणाचीही सध्या जोरदार चर्चा होते. आता या प्रकरणात कोणती माहिती समोर येणार, या हत्येमागचं नक्की कारण काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.